दुचाकीवरून गांजाची तस्करी करणाऱ्या युवतीसह पुरुषाला थाळनेर पोलिसांनी दिनांक 25 रोजी दुपारी तालुक्यातील भाटपुरा पोलीस चौकीसमोरून ताब्यात घेण्यात आले. घटनास्थळावरून 2,29,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वृत्त असे की तालुक्यातील भाटपुरा परिसरात गांजाची तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती थाळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळाली. दुपारपासून शिरपूर चोपडा रस्त्यावर भाटपुरा पोलीस चौकी नजीक सापळा रचण्यात आला. दुपारी 4 वाजेच्या सुमारास एका विना नंबरच्या दुचाकीवरून युवक युवती संशयास्पद जात असल्याचे पथकास दिसले. संशयावरून पोलिसांनी दुचाकीस्वारास थांबविले. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे त्यांच्याकडे असलेली बॅग आणि गोणीची झडती घेतली असता त्यात 24 किलो गांजा आढळलाय. गांजाची किंमत 1,69,330 रुपये तर दुचाकीची किंमत 60,000 असून एकूण 2,29,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी थाळनेर पोलिसांनी इम्रान लियाकत अली सय्यद वय 39 व समीना शेख अफसर शेख वय 34, दोघं राहणार बंगाली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांना अटक केली असून त्यांच्या विरोधात थाळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास उपनिरीक्षक दिलीप पवार करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.